तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी असा क्रांतिकारक मंत्र सांगत मूर्तिपूजा, अंधश्रद्धा, सावकारी कर्ज, नशापाणी याविरुद्ध जनजागरण करणारे महाराष्ट्राचे आधुनिक संत गाडगे महाराज यांची आज वसमत शहरातील केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयात पुण्यतिथी साजरी करण्यात आली. संत गाडगे महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य वानखेडे बी एम यांनी सुरुवातीला अभिवादन केले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक आसमारे जी एन म्हणाले, गाडगेबाबांचा वेश बावळा, चिंध्या शिवून केलेले कपडे, वाढलेल्या दाढीची खुरटे, डोक्यावर अर्ध्या फुटक्या मडक्याची टोपी, हातात झाडू अशा अवतारात गाडगेबाबा हयातभर गावागावात फिरत राहिले. लोकांना ग्रामस्वच्छतेचे महत्त्व पटवत राहिले. प्राध्यापक विष्णुपुरीकर के के यांनी गाडगेबाबांच्या आयुष्यावर कविता सादर करून त्यांना अभिवादन केले. अध्यक्षांच्या वतीने समारोप करताना प्राध्यापक कर्वे जीवी म्हणाले, प्रवचनानंतर लोक गाडगेबाबांना पैसे देत, काही श्रीमंत मोठ्या देणग्या देत. हा निधी बाबांनी सार्वजनिक कामासाठी वापरला. गावागावात, मोठ्या शहरात त्यांनी धर्मशाळा, दवाखाने, व्यसनमुक्ती केंद्रे उभारली, असेही त्यांनी सांगितले. गाडगेबाबा हे कर्मयोगी संत होते. देवळातील देवाला न मानणारा तरीही संतपदाला पोहोचलेला हा महात्मा होता, असे उद्गार त्यांनी काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आत्माराम राजेगोरे यांनी तर आभार प्राध्यापक मोहिते यांनी मानले. कार्यक्रमासाठी सांस्कृतिक विभागाचे प्राध्यापक येवले व्ही ए, प्राध्यापक कोरडे टी एन, प्राध्यापक चव्हाण डी एस आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला.
या व्यक्तीनं त्या वेळेमध्ये कार्य केलेलं आज आपण बघतोय की प्रधानमंत्री काय म्हणतात की स्वच्छता अभियान. तर स्वच्छता अभियान कुठून आलं की या व्यक्तीमुळे आपल्याला प्रेरणा मिळाली की स्वच्छता अभियान आपण केलं पाहिजे. स्वच्छतेचं महत्व काय, स्वच्छता राहील तर रोग किती कमी होतात.